हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ऊन नाही आहे, पण असं एकदम आपटी ऊन असल्यामुळे ना पूर्ण असं डोळ्यांना कसं तरी होत असं समोर बघायला. तर पाऊस भरपूर झाला आपल्याकडे, दोन दिवसापासून सलग पाऊस चालू होता. तर इथं बघा मागं तुम्हाला उभ्या साऱ्या दिसते आहे ना, तर इथं आपल्याला धन म्हणजे भाजीपाला लावायचा थोडासा, कारण भाजीपाला पण भरपूर महाग आहे आणि एवढं काही एवढं कुटुंबाला भाजीपाला घेणं सोपं नाही. तर त्याच्यासाठी आम्ही भाजीपाला लावायचा आहे थोडासा. तर आज सकाळी सकाळीच आहे ना पाऊस झाला आणि नदीला पण भरपूर पाणी आलेलं आहे. इथून आपल्या तीन किलोमीटर नांदूर मधमेश्वर म्हणून धरण आहे, तर तिथं चांगलं पाणी आलेलं आहे नदीला, म्हणजे भरपूर आलेलं आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये ना एक नंबर अभयारण्य आहे तिथं. तर म्हटलं चला आज थोडासा प्लॅन होता की तिथं जाऊन व्हिडिओ बनवायचा, पण परत लक्षात आलं तर तिथं म्हणजे एक जोडपं होतं आणि असंच व्हिडिओ बनवण्यासाठी आलं होतं, म्हणजे व्हिडिओ म्हणा किंवा सेल्फी म्हणा, तर ते बनवण्यासाठी आलं असताना तिथं नेमकं तिघांचा पण जीव गेला. कारण ती सेल्फी घेणंसुद्धा काही वेळा आहे ना खूप शरीराला असं घातक असतं. तर ती सेल्फी घ्यायला गेली, म्हणजे ती अर्धी पाण्यामध्ये उभी होती आणि हात एक हात खाली पाण्याकडं होता आणि एक हात तिच्या मिस्टरांनी हातात धरलेला होता. तर सरकुना म्हणून शक्यता त्यांना अगोदरच अंदाज होता का काय काही सांगता येत नाही. तर आणि असं पाण्यात हात टाकून ती सेल्फी काढत होती, तर पाय सरकल्यामुळं तिनं त्याला पण खेचून घेतलं. आणि एक चार पाच वर्षाची पोरगी होती, तर ती पोरगी पण म्हणजे आता किंवा आईला किंवा बापाला लहान पोरगं धरून उभं असतंच, तर ती पोरगी पण उभी असत होती मागून धरून त्या बापाला. तर तिचा पाय सरकला, तिनं त्यालाही ओढलं आणि त्या पोरीला पण ओढलं. तर असा प्रकार घडला आहे. तर सर्वांनी सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत म्हटलं ही गोष्ट आपण शेअर करू. आज सकाळी सकाळी माझ्या लक्षात आली. तर म्हणजे जवळ आहे आम्हाला इथून तीन किलोमीटर आहे, पण जायचं असताना सुद्धा सकाळचा प्लॅन हा कॅन्सल केलेला आहे. म्हटलं नको, कारण कसं व्हिडिओच्या नादामध्ये स्वतःच्या जीवाला पण धोका होऊ शकतो आणि व्हिडिओचा समजा भेळ मिळून मिळून किती पैसे भेटतात, पण जीव जर एकदा गेला तर काही आयुष्य आपल्याला हे राहू नाही आहे. तर प्रत्येक जणांनी पावसाळ्यामध्ये सावधगिरी बाळगा, व्यवस्थित व्हिडिओ काढताना निसर्गरम्य वातावरणात किंवा असं काही पाण्याच्या ठिकाणी सेल्फी काढताना किंवा व्हिडिओ काढताना व्यवस्थित काढा, काळजी घ्या स्वतःची. तर एक सेल्फीच्या नादामध्ये ना तीन जीव गेलेले, म्हणजे आई वडील पण गेले आणि ती चार पाच वर्षाची मुलगी पण गेली. तर म्हणजे दरवर्षी एक ध्येनच येतं नदीला पाणी आलं की.
तर तिथं धरण तर आहेच आहे, पण मोठं एक असं अभयारण्य पण आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये दो एक पहिल्या क्रमांकावरच आहे अभयारण्य ते. तर खूप छान हिवाळ्यामध्ये खूप पक्षी असतात आणि बघण्यासारखं आहे, मस्त आहे तिथं एकदम असं. आणि बंधाऱ्याला जर पाणी आलं ना तर ते पाणी पण खूप पाहण्यासारखं आहे. तर त्याच्यामुळं वाटलं होतं जावं, पण म्हटलं नको. तर त्याच्यामुळं मी म्हटलं चला इथंच आपण छो छोटासा व्हिडिओ बनवू आणि जे आपल्याला माहिती ते आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करू, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली पण या गोष्टीपासून सावध होईल. कारण आता सध्या चालू आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये असे प्रकार भरपूर ऐकायला भेटतात. तर प्रत्यक्षात आम्ही म्हणजे ऐकलेला पण आहे आणि एकदा सोमेश्वरला नाशिकला बघितलेला पण आहे. तर त्यासाठी सर्वांनी काळजी घ्या, सेल्फी वगैरे काढताना जपून काढा. आणि बहुत ठिकाणी आपण फोनवर पण बघतो की सेल्फी काढण्याचा काय प्रकार घडतो तो. तर पाऊस भरपूर झालेला आहे काल. आणि इकडे बघा, तुम्हाला मागं मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आपली मका. तर मक्का पण मस्त होऊन जाईल, एवढ्या पाण्यामध्ये उतरून जाणारी मका. आणि इकडे आहे आपला वाल, वालाला पण मस्त झालंय पाण्याचं वातावरण. बघा वर अजून पूर्ण पॅक आहे पावसाचं. काय गाईंचं चाललंय आज गागाट, वल्ला असल्यामुळं अजून काही त्यांना काही टाकलेलं नाहीये. आवरलं ना जाय मग. तर पूर्ण काम आता बघा घरातलं पूर्ण आवरलेलं आहे, किचन वगैरे खाली फरशी पूर्ण क्लीन केलेली आहे. आणि सकाळचे वाजलेले आहे साडे दहा. तर पोरं पण शाळेत गेलेले, दीदी इतक्यात गेली, चार पाच मिनटं झाले तेव्हा. आणि दादा तर सकाळी सात वाजताच जातो, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आता फक्त राहिलेलं आहे जनावरांना चारा पाणी करणं. आणि कुई खाऊन बघा कसे टाकलेली, ह्या पूर्ण कुई आता उतरून जातील. तर इथं म्हटलं थोडेसे धनं लावू आणि गवार भेंडी लावायची आहे, कारण एवढा महागाचा भाजीपाला तर काही घेणं शक्य नाही. म्हणजे घ्यावा तर लागतो, जीवनावश्यक वस्तू आहे, पण आहे आपल्याकडं शेती तर आपण लावू थोडासा भाजीपाला पण. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, घ्या काळजी.